विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. Venator Careersच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्र हो, आपणास माहीतच आहे की या प्लॅटफॉर्मवरती आपण पोलीस भरतीविषयक पूर्णपणे मोफत मार्गदर्शन घेत आहोत. त्या अंतर्गत मी तुम्हाला पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असणारा आधुनिक भारताचा इतिहास हा विषय शिकवत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की हे जे युरोपियन आहेत ते भारतात व्यापार करण्याच्या उद्देशाने आले आणि पुढे जाऊन ते भारताचे राज्यकर्ते बनले. पण हे भारताचे राज्यकर्ते बनण्याच्या प्रयत्नात सुरुवातीच्या काळात हे युरोपियन जे होते, युरोपियन सत्ता होत्या, त्यांच्यात आपापसात काही लढाया झाल्या आपल्या भारतामध्ये. त्या लढायांच्या विषयी माहिती बघणार आहोत. या युरोपियन सत्तांमध्ये ज्या आपापसात लढाया झाल्या आपल्या भारतामध्ये, त्यामधल्या सर्वात महत्वाच्या लढाया आहेत, त्या लढाया किंवा युद्ध ते आहेत कर्नाटकची युद्ध. ते आहेत कोणती? कर्नाटकची युद्ध, किंवा त्यांनाच काय म्हणतो, इंग्रज फ्रेंच युद्ध असंही आपण म्हणतो. कारण भारतामधल्या कर्नाटक राज्यामध्ये ही युद्ध झाली म्हणून आपण त्यांना कर्नाटक युद्ध म्हणतो. आणि युद्ध झाली कुणाच्यात, तर इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात झाली. इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये सर्वात वरचढ कोण, भारतामध्ये वरचढ कोण, यासाठी इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात कर्नाटक युद्ध झाली. ही युद्ध झाली किती? एकूण 3 युद्ध झाली. इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात सुरुवातीच्या काळात 3 कर्नाटक युद्ध झाली. परीक्षेला दोन्हीपैकी कोणताही शब्द देऊन प्रश्न विचारतात, म्हणजे कधी इंग्रज फ्रेंच युद्ध असं विचारतात किंवा कर्नाटक युद्ध असं म्हणतात. तरी युद्ध झाले आहेत एकूण 3. या तिन्ही युद्धांच्या विषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चला बघूया. तर बघा, पहिल्यांदा आपण बघतोय पहिलंच युद्ध, ते म्हणजे कर्नाटकचे पहिले युद्ध. हे कर्नाटकचे पहिले युद्ध किंवा याला अजून काय म्हटलं जातं, इंग्रज फ्रेंच पहिले युद्ध. तर हे युद्ध जे झालेलं आहे ते 1746 ते 1748 या कालावधीत. इंग्रज फ्रेंच पहिले युद्ध किंवा कर्नाटकचे युद्ध 1746 ते 1748 या कालावधीत झालेलं आहे. आणि याचं कारण खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर याचं कारण आहे ऑस्ट्रियन वारसा युद्धाचा विस्तार. ऑस्ट्रियन वारसा युद्धाचा विस्तार म्हणजे काय, तर ऑस्ट्रिया नावाचा एक युरोपमध्ये देश आहे. ऑस्ट्रेलिया हा देश वेगळा आणि ऑस्ट्रिया हा देश वेगळा. तर ऑस्ट्रिया हा देश युरोपमध्ये आहे. इथं वारसा युद्ध सुरू होतं. वारसा युद्ध म्हणजे ऑस्ट्रियाचा शासन प्रमुख कोण बनणार असे दोन भावांमध्ये वाद सुरू होते. त्यामधल्या एका भावाची बाजू इंग्रजांनी घेतली होती तर एका भावाची बाजू फ्रेंचांनी घेतलेली होती. आणि असं हे ऑस्ट्रियन वारसा युद्ध युरोपमध्ये सुरू झालं होतं. आणि युरोपमध्ये सुरू झालेल्या या ऑस्ट्रियन वारसा युद्धाचा विस्तार भारतात झाला. कारण युरोपमध्ये कोण लढत होते ऑस्ट्रियन वारसा युद्धात? तर इंग्रज आणि फ्रेंच हेच एकमेकांशी लढत होते. त्याचा परिणाम म्हणून काय झालं, भारतात पण इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात संघर्ष सुरू झाला. तो संघर्ष म्हणजेच काय, तर कर्नाटकचे पहिले युद्ध. तर या कर्नाटकचे जे पहिले युद्ध होते त्या कर्नाटकच्या पहिल्या युद्धात काय झालं आहे मित्रांनो, फ्रेंचांचा विजय झालेला आहे. कर्नाटकच्या पहिल्या युद्धात फ्रेंचांचा विजय झालेला आहे. आणि फ्रेंचांचा विजय झाला आणि फ्रेंचांनी काय केलं, तर फ्रेंचांनी इंग्रजांचे मद्रास जिंकले. त्यावेळेस कर्नाटकमध्ये इंग्रजांचं मद्रास हे सर्वात महत्वाचं ठाणं होतं. मुळात कर्नाटक म्हणजे कोणतं कर्नाटक हे लक्षात ठेवा. कर्नाटक म्हणजे सध्याचं कर्नाटक राज्य नव्हे, सध्याच्या कर्नाटक राज्याचा काही भाग येतोय, पण मुख्यतः याच्यामध्ये तमिळनाडू, पॉंडिचेरी हा भाग पूर्वी कर्नाटकमध्ये यायचा. पूर्वी कर्नाटकमध्ये पॉंडिचेरी, तमिळनाडूचा भाग हा कर्नाटकमध्ये यायचा. त्यामुळं फ्रेंचांनी काय केलं, पहिल्या कर्नाटक युद्धामध्ये इंग्रजांचं मद्रास हे मुख्य ठाणं जिंकलं. आणि हे जे कर्नाटकचं पहिलं युद्ध होतं ते संपलंय कोणत्या, हे युद्ध संपलेलं आहे कोणत्या तहानं, तर एक्स ला शापेलचा तह. बघा, हे युरोप मधलं ठिकाण आहे एक्स ला शापेल, युरोप मधलं ठिकाण आहे एक्स ला शापेल. तर या एक्स ला शापेलच्या तहाने हे कर्नाटकचे पहिले युद्ध संपले. याच्यावर तुम्हाला कसे प्रश्न येतात, तर पहिला प्रश्न येतो तो म्हणजे कर्नाटकचे पहिले युद्ध कोणत्या कालावधीत झाले, ते झाले 1746 ते 1748. त्यानंतर या पहिल्या युद्धाचे कारण कोणते, याच्यात कोणाचा विजय झाला, पहिल्या कर्नाटक युद्धामध्ये कोणाचा विजय झाला आणि फ्रेंचांनी जे इंग्रजांचं मद्रास जिंकलं, याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. आणि या पहिल्या कर्नाटक युद्ध कोणत्या तहानं संपलं, पहिले कर्नाटक युद्ध कोणत्या तहानं संपलं, तर पहिले कर्नाटक युद्ध एक्स ला शापेलच्या तहाने संपलेलं आहे. तर हा जो तह होता, एक्स ला शापेलचा जो तह होता, या तहानं काय केलं, फ्रेंचांनी इंग्रजांना त्यांचं मद्रास परत केलं. पहिल्या कर्नाटक युद्धात फ्रेंचांनी इंग्रजांचं मद्रास जिंकलं होतं, ते मद्रास कोणत्या तहानं परत केलं, तर एक्स ला शापेलच्या तहानं परत केलं. एक्स ला शापेलच्या तहानं परत केलं. आणि हे जे पहिले कर्नाटक युद्ध होते ते फ्रेंचांनी जिंकलं, तर त्यावेळेस त्यांचा गव्हर्नर कोण होता, तर हा डुप्ले. डुप्ले हा अत्यंत महत्वाचा गव्हर्नर आहे फ्रेंचांचा. तो कधी होता, तर इंग्रज फ्रेंच पहिल्या युद्धादरम्यान, म्हणजेच कर्नाटकच्या पहिल्या युद्धादरम्यान.
तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे पहिलं युद्ध, इंग्रज फ्रेंच पहिलं युद्ध. मित्रांनो, इंग्रज फ्रेंच पहिल्या युद्धावर एवढ्याच मुद्द्यांवर प्रश्न येतात, याच्या बाहेर प्रश्न जात नाही. एवढ्याच मुद्द्याचा जर स्क्रीनशॉट काढला तर तुम्हाला या कोणताही प्रश्न आला तर त्याचं उत्तर येणार. तर बघा, दुसरे कर्नाटक युद्ध. दुसरे कर्नाटक युद्ध आहे ते झालेलं आहे 1748 ते 1754 या कालावधी. दुसरं कर्नाटक युद्ध झालं आहे 1748 ते 1754 या कालावधी. आता बघा, ह्या युद्धाचं जे कारण आहे, या युद्धाचं कारण आहे ते आपल्या भारतात आहे. पहिलं कर्नाटकचं युद्ध झालं त्याचं कारण युरोपमध्ये होतं. ऑस्ट्रियन वारसा युद्ध हे त्याचं कारण होतं. आणि याचं कारण आहे आपल्या भारतातीलच, म्हणजे भारतातील ही दोन राज्य होती, एक कर्नाटक आणि दुसरं हैदराबाद. कर्नाटक आणि हैदराबाद इथं वारसा युद्ध सुरू होतं. कर्नाटक राज्यात वेगळं वारसा युद्ध सुरू होतं आणि हैदराबाद राज्यात वेगळं वारसा युद्ध सुरू होतं. तर या वारसा युद्धाच्या निमित्तानं फ्रेंच आणि इंग्रज यांनी भारतीय राजकारणात हस्तक्षेप करायला सुरुवात केला. बघा, कर्नाटक आणि हैदराबाद इथल्या ज्या वारसांचं युद्ध 1748 ते 1754 या कालावधीत झालं. त्याच्यामध्ये काय केलं, फ्रेंच आणि इंग्रजांनी भारतीय राज्यकर्त्यांच्या भांडणात भाग घ्यायला सुरुवात केली आणि यामध्ये काय झालं, फ्रेंच आणि इंग्रज यांच्यातच संघर्ष झाला. तर बघा, आपण बघूया पहिल्यांदा कर्नाटक मध्ये जे वारसा युद्ध झालं त्याची थोडक्यात माहिती बघूया. तर कर्नाटक मध्ये जर वारसा युद्ध झालं ते कोणामध्ये झालं, तर हे नवाब, तिथला नवाब अनवरुद्दीन आणि हा नवाबाचा मेहुणा होता चंदा साहेब यांच्यात झालं. बघा, कर्नाटक मध्ये जे वारसा युद्ध झालं ते कुणाच्यात झालं, तर कर्नाटकचा नवाब अनवरुद्दीन आणि त्या नवाबाचा मेहुणा चंदा साहेब यांच्यामध्येच हा संघर्ष झाला कर्नाटकमध्ये. तर कर्नाटकमध्ये काय झालं, या नवाब अनवरुद्दीन होता याला इंग्रजांनी पाठिंबा दिला. नवाब अनवरुद्दीन होता याला इंग्रजांनी पाठिंबा दिला. तर नवाबाचा मेहुणा चंदा साहेब होता त्याला फ्रेंचांनी पाठिंबा. पाठीमागे याच्यावर प्रश्न पण आलेला आहे की चंदा साहेब, कर्नाटकमध्ये चंदा साहेब याला कोणी पाठिंबा दिला, तर चंदा साहेबला पाठिंबा दिलाय कोणी, फ्रेंचांनी पाठिंबा दिलाय. याच्यावर प्रश्न येतो. कर्नाटकच्या दुसऱ्या युद्धात नवाब अनवरुद्दीनला कोणी पाठिंबा दिला, तर तो इंग्रजांनी दिलेला आहे. किंवा नवाबाचा मेहुणा चंदा साहेब याला कोणी पाठिंबा दिला, तर फ्रेंचांनी पाठिंबा दिला. त्यानंतर हैदराबादमध्ये बघा, तर हैदराबादमध्ये काय झालं होतं, 1748 लाच तिथल्या निजामाचा मृत्यू झाला होता. हैदराबादमध्ये 1748 लाच निजामाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे तिथंही वारसा युद्ध सुरू झालं होतं. तिथं वारसा युद्ध कोणामध्ये सुरू झालं होतं, तर तिथं नवाब बनला होता नासिर जंग. हा निजामाचा मुलगा होता. ज्या निजामाचा मृत्यू 1748 ला झाला, ज्या निजामाचा मृत्यू 1748 ला झाला त्या निजामाचा मुलगा नासिर जंग. म्हणजे इथं ऍक्च्युअली निजाम पाहिजे होतं, हा निजाम बनलेला होता वडिलाच्या मृत्यूनंतर, पण त्याला विरोध केलेला होता कोणी? मुजफ्फर जंग याने. मुजफ्फर जंग हा निजामाचा नातू होता. मुजफ्फर जंग हा निजामाचा नातू म्हणजे याचा नातू नाही, जो मृत्युमुखी पडला होता त्या निजामाचा हा नातू होता मुजफ्फर जंग. तर या मुजफ्फर जंग आणि नासिर जंग यांच्यामध्ये वारसा युद्ध सुरू होतं हैदराबादमध्ये. आणि या नासिर जंग जो होता त्याला पाठिंबा होता इंग्रजांचा, नासिर जंगला पाठिंबा होता इंग्रजांचा. तर मुजफ्फर जंग जो आहे त्याला पाठिंबा होता फ्रेंचांचा, त्याला पाठिंबा होता फ्रेंचांचा. तर बघा, हे जे परीक्षेला प्रश्न येतात म्हणून तुम्हाला माहिती दिली आहे की कर्नाटकमध्ये फ्रेंचांचा पाठिंबा कोणाला होता आणि इंग्रजांचा पाठिंबा कोणाला होता. तसेच हैदराबादमध्ये पण इंग्रजांचा पाठिंबा कोणाला होता आणि फ्रेंचांचा पाठिंबा कोणाला होता. पण मित्रांनो, नंतरच्या काळात काय झाले, हे जे 14 चारीच्या चारी सत्ता स्पर्धक होते हे सगळ्यांचा मृत्यू झाला आणि वेगळीच लोक नवाब किंवा निजाम बनली, वेगळीच लोक बनली. पण हे सांगायचा मुद्दा काय आहे की हे जे भारतीयांचं वारसा युद्ध, भारतीयातल्या काही राज्यकर्त्यांचं वारसा युद्ध सुरू होतं, या निमित्तानं इंग्रज आणि फ्रेंच यांनी भारतीय सत्ता स्पर्धेत भाग घ्यायला सुरुवात केली. ती कशापासून सुरुवात केली तर दुसऱ्या कर्नाटक युद्धापासून, दुसऱ्या कर्नाटक युद्धापासून. हे जे दुसरं कर्नाटक युद्ध होतं या दरम्यान काय झालं तर इंग्रजांचा एक सेनानी होता रॉबर्ट क्लाइव्ह, हा इतिहासामध्ये पुन्हा पुन्हा येतो. नंतर हा बंगालचा पहिला गव्हर्नर पण झालेला आहे. रॉबर्ट क्लाइव्ह हा नंतर बंगालचा पहिला गव्हर्नर पण झालेला आहे. तर तो एक साधा सेनानी होता, थोडंफार सैन्य त्याच्या अंडर असेल. तर या दुसऱ्या कर्नाटक युद्धादरम्यानच काय झालं, इंग्रजांनी रॉबर्ट क्लाइव्हच्या नेतृत्वाखाली कर्नाटकची त्यावेळची राजधानी बघा, कर्नाटकची त्यावेळची राजधानी कोणती? आर्काट. कर्नाटकची त्यावेळची राजधानी आर्काट जिंकलं. म्हणजे बघा, हे जे दुसरं कर्नाटक युद्ध झालं याच्यामध्ये नक्की फ्रेंचांचा विजय झाला का इंग्रजांचा विजय झाला हे आपल्याला सांगता येत नाही. पहिल्या कर्नाटक युद्धामध्ये मी काय सांगितलं, फ्रेंचांचा सरळ सरळ विजय झाला आणि फ्रेंचांनी इंग्रजांचं मद्रास जिंकलं. पण दुसऱ्या युद्धामध्ये नक्की कुणाचा विजय झाला सांगता येत नाही. पण दुसऱ्या कर्नाटक युद्धामध्ये इंग्रजांचा फायदा झाला हे सांगता येतं. कारण इंग्रजांनी काय केलं दुसऱ्या कर्नाटक युद्धामध्ये, तर कर्नाटकची भारतीय राज्य आहे, कर्नाटक हे भारतीय राज्य आहे, त्याची राजधानी आर्काट जिंकलं. इंग्रजांनी काय केलं, रॉबर्ट क्लाइव्हच्या नेतृत्वाखाली कर्नाटकची राजधानी आर्काट जिंकलं. म्हणजे दुसऱ्या कर्नाटक युद्धामध्ये खरं तर इंग्रजांनाच फायदा झाला. आणि हे जे दुसरं कर्नाटक युद्ध आहे बघा, दुसरं कर्नाटक युद्ध आहे ते संपलंय, म्हणजे युद्धाची समाप्ती झाली कोणत्या तहानं, तर पॉंडिचेरीच्या तहाने. पॉंडिचेरीच्या तहाने काय झालेलं आहे, दुसरं कर्नाटक युद्ध संपलेलं आहे. दुसरं कर्नाटक युद्ध पॉंडिचेरीच्या तहाने संपलेलं आहे. आता हे पॉंडिचेरीचं नाव आता बदललेलं आहे, पुद्दुचेरी असं झालेलं आहे. त्यावेळी त्याचं नाव होतं पॉंडिचेरी. तर या पॉंडिचेरीच्या तहानं काय झालंय, दुसरे कर्नाटक युद्ध संपलेले आहे. तर बघा आता तिसरे कर्नाटक युद्ध. तर कर्नाटकचे युद्ध तीनच झाले आहेत, त्यामधलं हे शेवटचं युद्ध आहे तिसरे कर्नाटक युद्ध. तर या तिसऱ्या कर्नाटक युद्धाचा कालावधी, तिन्ही कर्नाटक युद्धांचा कालावधी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण कालावधीवर प्रश्न येतो आणि कालावधी काय सोपे आहेत. तर हा तिसऱ्या कर्नाटक युद्धाचा कालावधी आहे तो आहे 1756 ते 1763. 1756 ते 1763 या कालावधीत तिसरे कर्नाटक युद्ध झाले. आणि हे जे तिसरे कर्नाटक युद्ध आहे त्याचं कारण काय होतं बघा. तिसऱ्या कर्नाटक युद्धाचं कारण सुद्धा कुठं होतं, युरोपमध्येच होतं. तर युरोपात काय झालं होतं, इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात सप्तवार्षिक युद्ध सुरू झालं होतं. बघा इंग्रज आणि फ्रान्स म्हणजे इंग्लंड आणि फ्रान्स यांच्यामध्ये युरोपमध्ये 1756 ते 1763 या 7 वर्षांच्या कालावधीतच सप्तवार्षिक युद्ध सुरू झालेलं होतं. तसं युरोपमध्ये इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात असे अनेक युद्ध झाले आहेत. एक वेळ त्यांच्यामध्ये 100 वर्षांचं युद्ध सुद्धा झालेलं आहे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये. तसंच हे सप्तवार्षिक युद्ध युरोपमध्ये सुरू झालं होतं आणि हे सप्तवार्षिक युद्ध युरोपात सुरू झालं तेच कारण ठरलंय कशासाठी, तर तिसऱ्या कर्नाटक युद्धासाठी, तिसऱ्या कर्नाटक युद्धासाठी. तर हा जे तिसरे कर्नाटक युद्ध झालं त्यावेळेचा फ्रेंच गव्हर्नर कोण होता, काउंट लाली. बघा तिसऱ्या कर्नाटक युद्धावेळी फ्रेंचांचा गव्हर्नर होता काउंट लाली. आता हे जे तिसरं कर्नाटक युद्ध झालं या दरम्यान झालेली सर्वात महत्वाची लढाई म्हणजे कोणती, वांदिवासची लढाई. ही वांदिवासची लढाई म्हणजे वेगळी काय नाही, ही तिसऱ्या कर्नाटक युद्धाचाच भाग आहे. वांदिवासची लढाई जी आहे ती काय आहे, तिसऱ्या कर्नाटक युद्धाचाच भाग आहे. तिसऱ्या कर्नाटक युद्धादरम्यान झालेली सर्वात महत्वाची आणि निर्णायक लढाई आहे, कारण या वांदिवासच्या लढाईतच काय झालं, फ्रेंचांचा पराभव झाला. वांदिवासच्या लढाईत काय झालं, फ्रेंचांचा पराभव झाला आणि इंग्रजांचा विजय झाला. तर बघा इंग्रजांचा जो सेनानी होता आयरकुट, इंग्रजांचा सेनानी होता आयरकुट, यानं काय केलं, फ्रेंच सेनानी बुसी याचा पराभव केला. तर या वांदिवासची जी लढाई आहे, वांदिवासची लढाई आहे, त्या वांदिवासच्या लढाईत इंग्रजांचा सेनानी आयरकुट यानं फ्रेंच सेनानी बुसी याचा पराभव केला, बुसी याचा पराभव केला. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ही जी वांदिवासची लढाई आहे त्याची तारीख पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळातल्या काही महत्वाच्या लढाई आहेत, ही वांदिवासची लढाई असेल, त्यानंतर प्लासीची लढाई असेल, त्यानंतर पानिपतची तिसरी लढाई असेल आणि बक्सारची लढाई, या चार लढायांच्या तारखा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर सध्या तुम्ही या वांदिवासच्या लढाईची तारीख लक्षात ठेवा, ते आहे 22 जानेवारी 1760 या दिवशी वांदिवासची लढाई झाली, ज्याच्यामध्ये इंग्रजांचा विजय झाला, इंग्रजांचा विजय झाला. आणि जे फ्रेंचांचं पॉंडिचेरी, पॉंडिचेरी हे कोणाचं मुख्य केंद्र होतं तर फ्रेंचांचं मुख्य केंद्र होतं. बघा, कर्नाटक युद्धावेळी इंग्रजांचं मुख्य केंद्र होतं मद्रास, इंग्रजांचं मुख्य केंद्र होतं मद्रास, तर फ्रेंचांचं मुख्य केंद्र होतं पॉंडिचेरी. आणि या तिसऱ्या कर्नाटक युद्धात काय झालं, इंग्रजांनी फ्रेंचांचे पॉंडिचेरी ताब्यात घेतले, म्हणजे फ्रेंचांचे पॉंडिचेरी इंग्रजांच्या ताब्यात गेले, फ्रेंचांचे पॉंडिचेरी इंग्रजांच्या ताब्यात गेले. तर बघा, आता मुद्दा तुम्हाला सांगतो, जे पहिलं कर्नाटक युद्ध झालं, पहिल्या कर्नाटक युद्धामध्ये तुम्हाला सांगितलं की इंग्रजांचा पराभव झाला. पहिल्या कर्नाटक युद्धात इंग्रजांचा पराभव झाला आणि इंग्रजांचं मद्रास हे मुख्य ठिकाण फ्रेंचांच्या ताब्यात गेलं. आणि तसंच हे तिसरं कर्नाटक युद्ध आहे, त्याच्यामध्ये काय झाला, फ्रेंचांचा पराभव झाला आणि फ्रेंचांचं पॉंडिचेरी हे ठिकाण इंग्रजांच्या ताब्यात गेलं. हे तुम्ही क्रमवार लक्षात ठेवू शकता. तर हे जे तिसरं कर्नाटक युद्ध आहे ते 1763 ला संपलं. तिसरं कर्नाटक युद्ध आहे ते 1763 ला संपलं. म्हणजे संपलं ते कोणत्या तहानं संपलं बघा, हे तिसरं कर्नाटक युद्ध आहे पॅरिसच्या तहानं संपलं. तिसरं कर्नाटक युद्ध हे कशाने संपलेलं आहे, पॅरिसच्या तहानं. पॅरिस ही फ्रान्सची राजधानी, युरोप मधलं ठिकाण आहे पॅरिस. तर या पॅरिसच्या तहानं काय झालं, म्हणजे 1763 चा हा तह आहे, 1763 चा तह आहे पॅरिसचा तह. या तहानं काय केलं तर तिसरे कर्नाटक युद्ध संपले, तिसरे कर्नाटक युद्ध संपले. आणि हा जो पॅरिसचा तह झाला या तहानं काय झालं, फ्रेंचांना त्यांचं पॉंडिचेरी हे ठिकाण परत मिळालं. फ्रेंचांना त्यांचं पॉंडिचेरी हे ठिकाण परत मिळालं का कोणत्या तहानं, तर पॅरिसच्या तहानं. तर अशा पद्धतीनं मित्रांनो कर्नाटकची तीन युद्ध आपण बघून झालेले आहेत. कर्नाटकची तीन युद्ध म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, इंग्रज फ्रेंच तीन युद्ध बघून झालेले आहेत.
तर या इंग्रज फ्रेंच जी तीन युद्ध आहेत याच्यातून काय झालं, तर याच्यातून एक गोष्ट दिसून आली, ती म्हणजे फ्रेंचांपेक्षा इंग्रज वरचढ आहेत हे दिसून आलं. कारण तिसऱ्या कर्नाटक युद्धामध्ये काय झालं, इंग्रजांचा विजय झाला, त्यामुळं इंग्रज हे फ्रेंचांपेक्षा वरचढ ठरले. तसेच दुसऱ्या कर्नाटक युद्धामध्ये पण फ्रेंचांचा पराभव झाला नसला किंवा इंग्रजांचाही पराभव झाला नसला तरी इंग्रजांना फायदा मात्र झाला, कारण कर्नाटकची राजधानी आर्काट हे ठिकाण इंग्रजांच्या ताब्यात आलं. त्यामुळे कर्नाटकच्या युद्धांमधून इंग्रज हेच काय झाले, फ्रेंचांपेक्षा वरचढ ठरले. आणि तिथून पुढल्या काळात भारतामध्ये जी सत्ता स्पर्धा झाली या सत्ता स्पर्धेत फ्रेंच पाठीमागे पडले आणि इंग्रज पुढे आले आणि इंग्रजांनी जवळजवळ आपला संपूर्ण देश ताब्यात घेतला. तर इथं मी तेच सांगितलेलं आहे, शेवटची स्लाइड आहे की कर्नाटकच्या तिन्ही युद्धांचा परिणाम म्हणून आपल्याला काय बोलता येईल एका वाक्यात सांगता येईल, तो म्हणजे काय, तर भारतातील सत्ता स्पर्धेत इंग्रज हे फ्रेंचांपेक्षा वरचढ ठरले. भारतातील सत्ता स्पर्धेत इंग्रज हे फ्रेंचांपेक्षा वरचढ ठरले. तर अशा पद्धतीनं सुरुवातीच्या काळात झालेला इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामधील संघर्ष आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपल्या व्हेनेटर करिअरचं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.